राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बैलांक गेलो आहे आणि मग बैल चारता चारता <clears throat> एक जणांना हे बैल आहे त्याचा गोराचे म्हणजे विकायला, तो मला म्हणा व्हिडिओ काढायचे. तर आता चालू आहे त्याच्याकडे, पोचलच जवळच आहे. त्यानं आवाज दिला होता, इथं जवळच आहे. तर त्या बाजूला आडवाला तो आणि त्याला मैदानात हाक मारून सांगितलं, बैल मैदानात घेऊन ये. तर येईल आता आणि मग मी जाईलच आता दोन मिनटात, म्हणजे पोचलच मैदानात. आणायला सांगितलं तोपर्यंत पोचलच मी. अ गण्यो आला रे लक्ष गण्या. हा आलाय आलाय. तर चालू आहे त्याच्या का काय मी तसं राहतोय परत ते आज इथं नाही लांब गावात झालाय, त्याच्यामुळे त्यांना आडवाला नेलं होतं, त्या बैल नेलं चारा. तर पाहू बरं, मी पाहिला नाही त्याचा तो बैल का गोर रे. मग आता जातो जवळच, तर जातो. हा आलो इथं त्याच्या पैसे. मग राम राम.
राम राम.
हा इथं आलाय. हा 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 गडी गणेश नाव आहे त्याचा, तो इथं आहे. मग काय कामं झाल्यात?
काय नाही, आहे जनावरांकडं.
बाता बिता बाता बिता नाही आले अजून?
बाता नाही अजून. नाही नाही.
तर मग हे गड्या ते बाई
आता हे बैल विकायचे म्हणून तुम्हाला बोलावलं इथं.
असं आहे का?
हा.
त्याच मागास नाही का हाक मारलं होतं तर म्हणला मैदान आहे ती, तर तू पार त्या आडवाला होता फार लांब.
नाही नाही, ते बैलासाठीच बोलावलं तुम्हाला. हा.
त्यांचा त्या गड्याचा गोर आहे, गोरच आहे ना
हा, दोन दात आहे.
का? कसा दोन दाते?
दोन दात आहे. हा.
हा हा बैल आहे त्याचा, बैलच म्हणायला लागला आता दोन दाती झाल्या म्हणजे.
दोन दात झालाय म्हणजे. हा.
हा मला वाटला आदत आहे का काय, मी पहिलाच नव्हता, लांब लांब होता तिकडे आडवाला.
नाही
नाही तर दुपारीच मी खाली होतो इकडे बैलांक त्या टायमाला पहिला होता, तर मग ते लांब होता ना, असं आहे गोरा बैल त्याचा. त्याला विचारून. हा कधी आणला का घरचाच आहे?
नाही नाही, विकत आणलाय.
कधी आणला?
आता 10-12 दिवस झाले.
असं हा असं आहे, चांगलं आहे एकदम. काय चालू नसेल करेल ना अजून?
नाही नाही, चालू नाही.
एकच आहे म्हणजे का जोडच आणला होता?
एक नाही नाही, एकांटीच आहे.
एकांटीचे
हा.
तिथे जवळ रे. हो नवीन माणसाला घाबरतोय ना,
नाही नाही, कोणा धरायचा?
सरळ आहे माणूस. हा असं आहे मित्रांनो, पूर्ण पाहून घ्या. अशा प्रकारचे त्या गड्याचा बैल. हे पहा, काही खोड काही त्याला
कोण खाल पाहून घ्यायची आल्याशिवाय काय.
असं. हा गिरायका ना कोणाला घ्यायचा असेल तो गिरायकाला का त्यांना पाहून घ्यायचा बा.
हा.
हा मालक काही सांगेल बरं. हे पूर्ण दाखवून घेतो त्याचा बिंबूट बिंबूट सगळा दाखवून देतो. बिंबूट नाही काही नाही. ह्या सोकाळ आहे एकदम.
हा, <clears throat> मागूनही तुम्हाला दाखवला, बरं परत दाखवतो.
आता पाहून घ्या. चालू करू का पुढं?
हा बरं, चालू नाही दाखव म्हणजे कसं काय म्हणतात, काही खोड काही वादबीत काही. हा समक्ष <clears throat> पाहायला आलो पाहणार असेल गिराईक, पर मग आता आता व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घ्यायचा. हा, हे असं आहे, जर कोणाला घ्यायचा असेल तर त्याने व्हिडिओ पाहायचा आणि पटला तर मग यायचा. तर हा विकायचे तुला काय त्याची किंमत काय सांगितली?
हा. सांगा काय 45 सांगते.
किती?
45.
45 हजार सांगाय.
हा. हा.
तर मग त्याच्यातलं काही कमी जास्त
काय करू ना, गिरायक आलं त्याच्या इकडून पुढं करू.
समोर समोर आलो असं म्हणणं, असंही त्या गड्याचा म्हणणं.
समोर समोर. हा.
समोर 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 गिरायक आलो मग 45 सांगितलं, मग त्याच्यातलं काही कमी करायचं तो व्यवहाराला बसलो, व्यवहाराला बसलो कमी होतील असं म्हणणं आहे त्या गड्याचा.
करून टाकू हा, होती.
मग ह्यो आणि त्या मोबाईल आहे का तुझ्याकडं?
हा, मोबाईल नंबर घ्या ना.
हा सांग बरं मोबाईल.
94 22 07 67 19.
हा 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 मोबाईल नंबर आहे त्या गड्याचा. पुन्हा डबल सांग एकदा.
94 22 07 67 19.
हा नंबर आहे त्याचा. हा, कधी रेंज राहते ना चालूच कधी राहतोय?
हा, कधी बाजार रेंज राहील तर.
हां हां. आणि गाव बिव पत्ता सगळा सांगून दे.
राहणार फलटण, पोस्ट मोशी, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर.
हां हां हा हा नंबर आहे त्या गड्याचा आणि पत्ता आहे हा. आणि बलठणमध्ये, अकोले तालुक्यातील बलठण गाव सगळे माहीतच आहे, अहिल्यानगर जिल्हा. हां, मग त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा त्या गड्यांना सांगितलं आहे त्या नंबरवर, म्हणजे तो घरी आहे नाही, कारण इकडे दर्याखोऱ्यात बऱ्याच चाराय नाही, लोस समजत नाही, रेंज राहत नाही ना, मग त्याच्यामुळं मग फोन करून यायचा, म्हणजे तोही भेटेल. तो कसा बाहेर कामाला जातोय, आता भाताचा सीजन आहे, भाता कापायला जात असेल ना.
हा.
हां, मग त्याच्यामुळं मग हे पाहून घ्यायचा, फोन करून आधी विचारायचा आहे घरी का नाही, आणि मग यायचा. हे असा पुन्हा एकदा पाहून घ्या मित्रांनो, पूर्ण झूम करून दाखवलं आता. हा कोणत्या जातीचं आहे?
खिलारीचं आहे, पण तांबडा उमरे बा.
हा खिल्लारी वाणे, तांबडा उमरा कलर आहे. हा हा पा, हां पूर्ण चांगलं आहे एकदम सोकाळी. असा पूर्ण पुन्हा डबल टिबल फिरून दाखवतो, म्हणजे काही जण म्हणतात नुसता समोरून <clears throat> ह्या व्हिडिओ काढलाय, तर मग सगळी कोण दाखवून घेतो. पाहून घ्या. हे पहा, ह्या मागूनही पूर्ण हे करतो, लात नाही ना मारीत. हा हे पहा शिफ्टी ते असं आहे. हे पहा. हा आता तुम्हाला तर पत्ता सांगितलं त्या पती हो, बरोबर यायचं तुम्ही. चला मग थांबूया मित्रांनो <clears throat> इथंच. आणि मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला कोणते व्हिडिओ आपल्या गावाकडील <clears throat> पाहायला भेटतील. धन्यवाद.